Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. वैजापूर तालुक्यातील लासूरगाव येथील शेतकऱ्याच्या शेतात पिकवलेले हरभरा पिकाची आलेली रोख रक्कम, सोन्याचे दागिने असा एकूण 3 लाखांचा ऐवज चोरट्यांनी भर दिवसा दरोडा टाकून लंपास केल्याची घटना लासूरगाव या ठिकाणी उघडकीस आले आहे. या ठिकाणी भर दिवसा दुपारी 1 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी येथील शेतकऱ्यावर लक्ष ठेवून शेतकऱ्याने आपल्या शेतातील हरभरा मार्केटमध्ये विक्री केला आणि जी रक्कम आली आहे ती रक्कम घरी कपाटात ठेवून दिली. या कपाटात शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी सोन्याचे दागिने देखील ठेवलेले होते आणि शेतकरी आणि त्यांचे कुटुंब शेतामध्ये काम करण्यासाठी गेले असता त्या संधीचा फायदा घेऊन चोरट्यांनी भर दिवसा घरात जाऊन सोने आणि रोख रक्कम लंपास केली आहे. तर पुढील तपास वैजापूर पोलीस करत आहे.
काल 1 वाजता मी घरी आला असता माझ्या घरामध्ये लॉक तुटलेला होता. ते लॉक बघून मी कपाटाकडे गेलो. तर काल परवा मी हरभरा विकलेलं होतं, त्याची काही रक्कम ठेवलेली होती आणि घरचे लग्नाला जाणार होते मोठ्या नांदगावला, तर ते लग्नाला जाण्यासाठी त्यांनी सोनं मागितलेलं होतं, ते सोनं तिथंच होतं. असं टोटल मुद्देमाल 1,04,000 अंदाजे कॅश आणि 3 तोळे सोनं माझं चोरीला गेलेलं आहे.
किती वाजता आलं?
रात्री सकाळी दुपारी 1 वाजता मी आलो, त्यावेळेस मी ते बघितलं. त्या अवस्थेत कपडे वगैरे पांगलेले होते सगळे. चोरांनी तेवढ्या टायमात डाव साधला.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.